पुण्याच्या Indapur तालुका राष्ट्रवादीच्या बॅनरवरून आमदार Dattatray Bharne यांचा फोटो वगळण्यात आल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. खासदार Sunetra Pawar यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यानं त्यांना शुभेच्छा देणारे शहरात बॅनर लागले होते. शहरातल्या चौका चौकात लागलेल्या बॅनरवर भरणेंचा फोटोच गायब आहे. इंदापुरात राष्ट्रवादी अजित पवार गटात दुफळी निर्माण झाली का अशी चर्चा सुरू झाली. मात्र ही चूक झाल्याचं लक्षात येताच शहरातले बॅनर्स हटवण्यात आले. पुण्याच्या Indapur तालुका राष्ट्रवादीच्या बॅनरवरून आमदार Dattatray Bharne यांचा फोटो वगळण्यात आला. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. खासदार Sunetra Pawar यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यानं त्यांना शुभेच्छा देणारे शहरात बॅनर लागले होते. मात्र या बॅनरवरून भरणेंचा फोटो गायब झाला होता. मात्र चूक लक्षात आल्यावर आता बॅनर्सच हटवण्यात आले. इंदापुरामध्ये चौका चौकात बॅनर लागले होते. Sunetra Pawar यांची राज्यसभेवर निवड झाल्यावर अभिनंदनाचे बॅनर लावले होते. मात्र यावर भरणेंचा फोटो नव्हता. दरम्यान ही चूक लक्षात आल्यानंतर आता बॅनर हटवण्यात आला.
Zee चोवीस तास.